कैलासवासी बाळासाहेब उर्फ आण्णासाहेब शिंदे यांच्या चौतीसव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. चौपाड भागातील असलेल्या थोरणा मंगळवार तालीम परिसरातील सिंहगड येथील अमोलबापू शिंदे यांच्या निवासस्थानी कैलासवासी बाळासाहेब उर्फ आण्णासाहेब शिंदे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, कुशल संघटक संकेत भाऊ पिसे, चेतन नरोटे, विनोद भोसले, पद्माकर नाना काळे, अरुण रोडगे तसंच शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी यांनी स्वर्गीय बाळासाहेब शिंदे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.